नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण इतिहास या विषयाचं अध्ययन करणार आहोत. तर मला सांगा, आपल्या सर्वांना इतिहास शिकायला, ऐकायला, सांगायला आवडतो का बरं आवडतो? तर इतिहास या विषयामध्ये अनेक गोष्टी दडलेल्या असतात, जुन्या गोष्टी. मग उदाहरणार्थ स्वातंत्र्यापूर्वीच्या घडामोडी. आपल्या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य प्राप्त झाले, परंतु ते स्वातंत्र्य प्राप्त होण्यासाठी अनेक क्रांतिकारी असतील, महात्मे असतील, यांनी आपल्या बलिदान दिलं, काही चळवळी दिल्या, काही आंदोलने केली, त्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त. तर असेच असणारे एक महात्मा, ज्यांना आपण महात्मा या उपाधीनं आपल्या भारतानं सन्मानित केलेलं आहे, असेच असणारे महात्मा गांधी यांनीच एक उभारलेल्या असहकार चळवळ याविषयी आपण आज अध्ययन करणार आहोत. तर आपल्या पाठाचं नाव आहे असहकार चळवळ. असहकार चळवळ. तर साधारणतः 1920 ते 1947 या दरम्यानचा जो काळ आहे त्या काळाला गांधीयुग म्हणून ओळखलं जातं. किती? 1920 ते 1947 या काळाला गांधीयुग म्हणून ओळखलं जातं. का बरं गांधीयुग म्हटलं जात असेल? तर ते या काळामध्ये महात्मा गांधीजींनी आपल्या स्वातंत्र्यासाठी काही चळवळी केल्या, आंदोलनं केली आणि त्या माध्यमातून आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं. गांधीजींच्या विषयी पाहायचं झालं तर महात्मा गांधी हे सुमारे 1893 मध्ये आफ्रिकेला गेले. आफ्रिकेला वकिलाच्या शिक्षणाच्या कामानिमित्तानं गांधीजी हे आफ्रिकेला गेले आणि आफ्रिकेला गेल्यानंतर त्या ठिकाणी इंग्लंडची एक वसाहत होती, ज्या ठिकाणी भारतीय उद्योग धंदे कामगाराच्या निमित्तानं गेले. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या भारतीयांना, कृष्णवर्णीयांना भयंकरपणे छळलं जायचं, त्यांच्याकडे वाईट दृष्टीनं पाहिलं जायचं, त्यांना कमी लेखलं जायचं. आणि त्याच ठिकाणी महात्मा गांधीजींनी त्या सर्वांना एकत्रित करून इंग्लंड सरकारविषयी आवाज उठवला, आंदोलन केलं आणि त्यांना आपला हक्क मिळवून दिला.
इथपासूनच महात्मा गांधींच्या जीवनात चळवळीची म्हणा, क्रांतिकारी वृत्तीची म्हणा निर्मिती झाली. आणि मग त्यानंतर महात्मा गांधीजी भारतात सुमारे 9 जानेवारी 1915 रोजी भारतात आले. 9 जानेवारी 1915 रोजी महात्मा गांधीजी हे आफ्रिकेतून भारतात आले. आणि मग दक्षिण आफ्रिकेतून भारतात आल्यानंतर गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरे सुरू केले. देशामध्ये निरीक्षण केलं इंग्रजांच्या हालचाली, आपल्या समाजावरती, आपल्या रयतेवरती होणारे हल्ले, अत्याचार, अन्याय यांच्या विरुद्ध त्यांनी लोकांना उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि मग अहमदाबादमध्ये साबरमती आश्रमात त्यांनी आपलं निवासस्थान स्वीकारलं. त्याच्यानंतर मग सत्याग्रहाचं तत्वज्ञान, सत्याग्रहामध्ये जे नवे लोकतंत्र याची ओळख गांधीजींनी करून सत्याचा जो मार्ग आहे, सत्य अहिंसा या मार्गाने गांधीजी चालले. सत्य आणि अहिंसा आणि शांतता या मार्गाचा अवलंब गांधीजींनी केला. या मार्गाने ते चालायला शिकवलं. अहिंसेच्या मार्गाने आपलं ध्येय साध्य करून घ्यायचं. मग उदाहरणार्थ चंपारण्य सत्याग्रह असेल, खंडा सत्याग्रह असेल आणि सर्वात मोठं म्हणजे दांडी यात्रा काढली. मिठाचा जो अन्याय होत होता तो अन्यायाला वाचा फोडण्याचं काम महात्मा गांधीजींनी केलं. आणि मग अशा प्रकारे कार्य करत असताना महात्मा गांधीजींनी एक चळवळीची स्थापना केली. त्या चळवळीचं नाव आहे असहकार चळवळ. त्याच्या अगोदर पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड वाढली. त्या महागाईमध्ये भारतीय जनता ही होरपळून निघू लागली. आणि मग त्या महागाईमध्ये अहमदाबादमध्ये एकदा गिरणी कामगारांना पगारवाढ होत नव्हती, तर त्या गिरणी कामगारांना पगारवाढ होण्यासाठी गांधीजी उपोषणाला बसले, स्वतः उपोषणाला बसले. सर्व कामगार, सर्व गिरण्या बंद पडल्या आणि त्या कामगारांना मालकांनी शेवटी पगारवाढ केली. असा गांधीजींचा या चळवळीची सुरुवात. त्याच्यानंतर मग रौलट कायदा असेल, रौलट कायदा याविषयी सत्याग्रह. पहिल्या महायुद्धात भारतीयांनी ब्रिटिशांना मदत केली आणि ब्रिटिशांना मदत केल्यानंतर भारतीयांना असं वाटलं की आपल्या हिताचे काहीतरी निर्णय घेतील, परंतु त्यांनी हिताचे काही निर्णय घेतले नाही. उलट ब्रिटिश शासनाने दडपण्यासाठी, त्या संकटी उपजीवन शोधण्यासाठी सिडनी रौलट या अधिकाऱ्याची नियुक्ती केली.
आणि रौलट कायदा त्याला असे म्हणतात. उदाहरणार्थ विरोधाला न जुमानता नवीन सभासदांनी रौलट कायदा केला. भारतीय त्याला काय म्हणायचे? काळा कायदा म्हणायचे, रौलट कायदा. म्हणजे कोणीच ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करायचं नाही, कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया करायची नाही, वाटेल त्याला उचलायचं, वाटेल त्याला शिक्षा करायची, वाटेल त्याला मारायचं, वाटेल त्याला झोडायचं, असा असणार हा रौलट कायदा. परंतु भारतीयांनी याला काळा कायदा म्हणून असे संबोधलं. परंतु मग जालियनवाला बाग हत्याकांड या कायद्याविरुद्ध पुकारलेल्या लढ्याने पंजाबमध्ये प्रखर स्वरूप धारण केले. एकदा काय झालं का, डॉक्टर सत्यपाल आणि इत्यादी प्रमुख नेत्यांना जालियनवाला बाग हत्याकांड असेल. पंजाबमध्ये अमृतसरमध्ये वैशाख सणाच्या निमित्तानं जालियनवाला बाग या ठिकाणी सर्व सभेचं आयोजन झालं. परंतु त्या सभेच्या ठिकाणी एकत्रित येण्याची संचारबंदीची घोषणा या अधिकाऱ्यांना केल्यामुळे जनरल डायर त्याचं नाव, याने सभाबंदीची घोषणा केली आणि वैशाख सणाच्या निमित्तानं सर्व बांधव त्या जालियनवाला बागमध्ये एकत्रित झाले. आणि त्याच ठिकाणी तो जनरल डायर बंदूक घेऊन घुसला आणि जवळजवळ त्याने बंदुकीच्या धाड धाड 1600 फेरी झाल्यानंतर थांबला. तोपर्यंत जवळजवळ 300 ते 400 महिला पुरुष त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, जखमी पडले. भारतात प्रचंड संतापाची लाट उसळली, असंतोष निर्माण झाला. या सरकारविरुद्ध आपण काहीतरी केलं पाहिजे अशीच हिंमत, असा जोश भारतामध्ये उसळला. त्याच्यानंतर खालिस्तान खिलाफत चळवळ, तुर्कस्तानचा सुलतान हा जगभरातील मुस्लिमांचा खलिफा म्हणजे धर्मप्रमुख होता. परंतु पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोधी गटात होते. युद्धातील भारतीय कामगारांना त्यांना देखील इंग्रज सरकारने त्रास दिला, म्हणून खिलाफत चळवळीची स्थापना झाली. आणि त्याच्यानंतर असहकार चळवळीची गांधीजींनी धारणा केली. असहकार चळवळीतून आपण 1920 मध्ये राष्ट्रीय सभेमध्ये, 1920च्या राष्ट्रीय सभेमध्ये या असहकार चळवळीची स्थापना केली. असहकार चळवळ म्हणजे गांधीजींच्या लक्षात आलं, या इंग्रजांना आपण ज्या वस्तू खरेदी करतो त्यांच्यावर परदेशी वस्तू, न्यायालय, कार्यालय, शासकीय शाळा, महाविद्यालय याच्यामध्ये बहिष्कार टाकण्यात यावा असं निश्चित केलं. सर्व समाजाने एकत्रित केलं आणि इंग्रजांवरती बहिष्कार टाकण्याचं काम या असहकार चळवळीच्या माध्यमातून गांधीजींनी केलं. मग या असहकार चळवळीची वाटचाल कशी झाली? कार्याप्रमाणे पंडित मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास हे जे शासकीय वकील होते त्यांनी न्यायालयावरती बहिष्कार टाकला. विद्यार्थ्यांनी शाळेवरती बहिष्कार टाकला.
कापड दुकानदारांनी कापडावरती बहिष्कार टाकला. परदेशी वस्तू घ्यायच्याच नाही, परदेशी वस्तूवर बहिष्कार टाकला. आणि त्यावेळेस मग 1921 मध्ये आलेल्या मुंबईमध्ये the prince of Wales याचे स्वागत हरताळ पाळून करण्यात आले. अशा प्रकारे असहकार चळवळीची स्थापना गांधीजींनी केली आणि इंग्रजांना धडा शिकवण्याचं काम. तर अशाच पद्धतीनं अनेक अनेक प्रकार असतील. मग गांधीजींनी राष्ट्रीय शाळा महाविद्यालय तिथे स्थापन करण्यात आली. बहिष्कार काढला, कापडावर बहिष्कार, परदेशी कापडावर बहिष्कार, अनेक प्रकारे रस्ते बंद, दुकानांना राजपत्राचे, अशा प्रकारे अनेक प्रकारे. मग कोणकोणत्या प्रकारे असेल राष्ट्रीय वेगवेगळे, म्हणजे कुठलीच विदेशी वस्तू खरेदी करायची नाही, इंग्रजांची कुठल्याच प्रकारे आपण मदत करायची नाही. आणि मग अशा प्रकारे गांधीजींनी ही असहकार चळवळ स्थापन केली आणि असहकार चळवळीमुळे इंग्रजांविरुद्ध चांगल्या मोठ्या प्रमाणे बंड पुकारण्याचं काम केलं. अशा पद्धतीनं आज आपण हा असहकार चळवळ हा पाठ पाहिलेला आहे.